धुळ्यातून हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. शाळेत हातात पेन घेऊन लिहित असताना सात वर्षीय विद्यार्थिनीसोबत विचित्र प्रकार घडलाय. अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार धुळ्यातील निमखेड गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सात वर्षीय अर्चना खैरनार हातात पेन घेऊन लिहित असताना तिनं टोपण तोंडात टाकलं. यानंतर हे टोपण तिच्या श्वसन नलिकेत अडकलं. यामुळे अर्चनाला असह्य त्रास होऊ लागला. तिच्या शिक्षकांच्या ही बाब लक्षात येताच शिक्षकांनी शासकीय रुग्णालयात विद्यार्थिनीला उपचारासाठी दाखल केलं, परंतु श्वास गुदमरल्यानं अर्चनाचा रुग्णालयातच दुर्दैवी मृत्यू झाला. शिक्षकांनी काय सांगितलं? आज जिल्हा परिषदेत इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरनार या मुलीनं पेनाचं टोपण तोंडात टाकलं. पेनाचं हे टोपण तिच्या श्वसन नलिकेत अडकलं. ही बाब लक्षात येताच वर्ग शिक्षकांनी श्वसन नलिकेत अडकलेलं टोपण काढण्याचा खूप प्रयत्न केला. यानंतर तिच्या आजीला बोलावून सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान अर्चनाचा मृत्यू झाला. आज तिचं दुर्दैवानं निधन झालं. अर्चना खैरनारचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं तिच्या शाळेसहित कुटुंबाला मोठा धक्का बसलाय.